रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. देवळा डोंगरगाव येथे शालेय विद्यार्थ्यांकडून विठू नामाचा गजर. आषाढीचा पूर्वसंध्येला पंढरपूरची अनुभूती, भक्तिभावाने पार पडलेला सोहळा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगाव व हबप कृष्णाजी माऊली विद्यालय डोंगरगाव पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान करून विठ्ठल रखुमाईच्या दिंडीत सहभागी होऊन संपूर्ण गाव भजन गजर नाम स्मरणाचा जयघोष केला. विद्यार्थ्यांनी विठू माऊली आणि ज्ञानोबा माऊलींच्या गजरात दिंडी साकारली. हातात भगवे पताके, टाळ मृदुंगांचा नाद, भक्ती गीतांनी सारा परिसर पंढरीमय झाला. गावातून निघालेली ही भक्ती पथाची वारी जणू काही पंढरपूरचे प्रत्यक्ष दर्शन घडवून आणणारी ठरली. छोट्या वारकऱ्यांना उत्साह, भक्तिभाव व शिस्त पाहून ग्रामस्थ भारावून गेले. या अनोख्या उपक्रमाचे ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आले. उपस्थित नागरिक मंत्रमुग्ध झाले असून सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या अनुभव उपक्रमाने सर्वत्र कौतुक होत आहे. ग्रामस्थांनी सर्व सहभागी शिक्षक, विद्यार्थ्यांचे विशेष अभिनंदन करत ही दिंडी खरी वारकरी संस्कृतीची जपवणूक करणारी असे गौरव उद्गार काढले. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.